Vihāyati yathāya dhamme kāyo tathā yassa vināsabhāvo. Gandhasamphāradhūpena dhūpena ahaṃ sugandhinā. Pūjanīyā pūjanīyattaṃ pūjābhājanamattamaṃ. Sugandhikāyavadana anantaguṇagandhinā. Sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadassinā. Tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅghā ca sugatānubhāvā dhātuyo dhātugabhe. Laṅkāya jambudīpe tisahassapurvare nāgaloke ca thūpe. Sabbe buddhassa bimbe sakaladasādise kesalomādidhātuvante. Sabbepi buddhaṃ dasabalatantaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ. Sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nāsinno sabbāli vijarakā. Patto sabbayuttaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Imenete mahābodhi lokanāthena pūjitā. Ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Sakalabījaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīva. Vimalacakkhū gambhīrakhosaṃ gauravarṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ. Viratarajjaṃ sujananettaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatna tu sādhu varadāna tu. Arjyakulabhūṣana tu bhīmarājā. Sakalavidyāpati ñāṇasatasaṅgati. Sāstra sāsanamati buddhitejā. Paṅkajā आमचा खरा भक्त राजा. चवदार संगरी शास्त्रधरी ताकरी, कापला हरी उरी रौद्र रूपा. मुक्तिपथा कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिल्या आगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, बोधिसत्व बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. शरण संघासमी भीमराजा. साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा. बुद्ध भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भिक्खू संघाचा विजय असो. माता रमाईचा विजय असो.
जय भीम ताईजी, सबको जय भीम.
उद्या मातोश्री नगरला, कारेगाव रोडला मातोश्री नगर आहे, तिकडच्या विहाराला भेट द्यायला येत असाल तर चला.
हो,
बघा, तिकडच्या एका महिलेनं महिलांना सगळ्या जागरूक करून कसं विहार केलं.
सावंतबाईचं कॉलनी का? त्यांना विचारा म्हणा, भूमिपूजन कुणी केलेले?
ते तिकडे आहे कारेगाव रोडला, बघितलं पाहिजे. भूमिपूजन लगेच उद्या म्हणून.
भूमिपूजन, महिला मंडळाची स्थापना.
कारण त्या जाऊ लागल्या चॅरिटेबल ट्रस्ट याच्यामध्ये आणि तिथे दरवर्षी मग ते जावं लागते. त्यांना म्हटलं भारतीय बौद्ध महासभेमध्ये ऑलरेडी आहे बायोलॉजीमध्ये. साहेबांना आम्ही गेलो होतो त्यावेळेस.
आपण गेलतो तेव्हा तिकडेच ना ताई, आपण तेव्हा गेलतो ना.
ती दुसरी कॉलनी. हां.
उद्या या मग तयारीने इकडं सांगा कोणाला एक पान वाचायचं.
ओके.
उद्या असलं की.
चालतं. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की माता पुत्राची या ठिकाणी अंतिम भेट आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तद्वतच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की निकटवर्तीयांच्या या ठिकाणी भेटी घेत असताना तथागतांची जी धम्मप्रचाराची केंद्रे आहेत, ही धम्मप्रचाराची केंद्र आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत की जी धम्मप्रचाराची केंद्र ही श्रावस्ती नगरी, राजगृह, वैशाली आणि या श्रावस्ती नगरीला आणि राजगृहाला तद्वतच या ठिकाणी कपिलवस्तू नगरी आणि वैशालीला या ठिकाणी भगवंताच्या भेटी झालेल्या आहेत, हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांच्या भेटीची आपण वेगवेगळी स्थानं पाहिलेली आहेत. माता पुत्राची आणि पती पत्नीची अंतिम भेट सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत पिता पुत्राची या ठिकाणी अंतिम भेट, हे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. एकदा बुद्ध राजगृहाच्या वेळुमाळामध्ये वास्तव्याला असताना त्यावेळी राहुल अंबलटिका येथे राहत होता. संध्याकाळ होता. बुद्ध समाधी संपवून राहुलकडे गेले आणि त्यांना दुरूनच येताना पाहून राहुलने त्यांच्यासाठी आसन बसण्यासाठी सिद्ध केले व पादप्रक्षालनासाठी पाणी ठेवले, म्हणजे पाय धुण्यासाठी या ठिकाणी पाणी ठेवले. राहुलने ठेवलेल्या या आसनावर बसून बुद्धांनी आपले पाय धुतले. राहुलने त्यांना अभिवादन केले व एका बाजूला जाऊन तो बसला. राहुलला उद्देशून या ठिकाणी बुद्ध म्हणाले, जाणून बुजून खोटे बोलण्याचा ज्याला संकोच वाटत नाही त्याने शक्य असलेले कोणतेही पापकर्म करायचे बाकी ठेवलेले नाही. आणि जो ज्याला माहित आहे की आपण खोटं बोलतो आणि हे जाणून बुजून जो कोणी खोटे बोलतो तर तो जो आहे त्याने पाप जे आहे किंवा त्याने या ठिकाणी जाणून बुजून खोटे बोलण्याचा ज्याने संकोच वाटत नाही आणि त्याने कोणतेही पापकर्म करण्याचे बाकी ठेवलेले नाही, असं या ठिकाणी बुद्ध म्हणत आहे. आणि म्हणून राहुला, तू अशी स्वतःला शिस्त लावून घे की थट्टेत सुद्धा खोटे बोलले जाणार नाही. जी मस्करी करतो, जी थट्टा करतो, या थट्टेमध्ये सुद्धा राहुला खोटे बोलले जाणार नाही. प्रत्येक गोष्ट करताना व प्रत्येक शब्द बोलताना व प्रत्येक विचार मनात आणताना तू पुन्हा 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 चिंतन करावे. तुला एखादी गोष्ट करायची असेल तेव्हा तू नीट विचार कर की ती जी बाब आहे किंवा ती जी करण्याने तुला इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल काय, आणि म्हणून ती दुःख उत्पादक किंवा दुःख परिणात आहे काय, म्हणजे त्याचा परिणाम या ठिकाणी दुःखामध्ये होईल काय. या विचारातील जर तुला वाटले की ती तशीच आहे तर ती तू करू नकोस. आणि जर तुला असं वाटलं की त्याची परिणिती म्हणजे त्याचा परिणाम जर दुःखामध्ये होत असेल तर ती बाब तू करू नकोस. पण जर तुझी खात्री पटली की तिच्यात अपाय नसून हितच आहे तर ती तू करावी. प्रेमामैत्रीत तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने द्वेषभावना जी आहे नष्ट होईल. करुणेत तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने पीडा जी आहे ती नष्ट होईल. परहित संतोषात तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने परममुखता नष्ट होईल. संयमित शांतवृत्तीत तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने विसंगती नष्ट होईल. दोह भ्रष्टतेच्या चिंतनात तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने या विकारवशता नष्ट होईल, म्हणजे जे विकार आहेत ते विकार या ठिकाणी नष्ट होतील. नश्वरतेच्या जाणीवेत तुझा विकास व्हावा आणि असे होण्याने जी नश्वरता आहे, ज्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी नष्ट होणार आहेत आणि या नश्वरतेच्या जाणीवेत तुझा विकास झाला पाहिजे आणि असे होण्याने तुझ्यामधला जो काही अहंकार आहे किंवा आपल्यातला जो काही अहंकार आहे हा अहंकार गळून पडेल, असे बुद्धांनी सांगितले. आणि त्याच्या उपदेशाने राहुल जो आहे हर्षित झालेला आहे, आनंदित झालेला आहे आणि प्रसन्न झालेला आहे. बुद्ध आणि सारिपुत्त यांची सुद्धा या ठिकाणी अंतिम भेट होत आहे. बुद्ध आणि सारिपुत्त यांची अंतिम भेट. बुद्ध श्रावस्तीच्या या जेतवनामध्ये गंधकुटीत विहारामध्ये वास्तव्याला असताना त्या ठिकाणी 500 भिक्खूंसह सारिपुत्त सुद्धा त्या ठिकाणी आला. त्यांना अभिवादन करून सारिपुत्त म्हणाला, की पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. कोण म्हटलं असं? सारिपुत्त म्हटला की या पृथ्वीवर जे आहे आपला अंतिम जे क्षण आहेत किंवा अंतिम आपले दिवस या ठिकाणी निकट आलेले आहेत, अंतिम दिवस या ठिकाणी समीप आले आहेत. बुद्ध आता आपल्याला देहत्यागाची परवानगी देतील काय? बुद्धांनी सारिपुत्ताला विचारले की परिनिर्वाणासाठी त्यानं स्थान निश्चित केले आहे काय? आणि मग या ठिकाणी बुद्धानं सारिपुत्ताला विचारले की आपण या ठिकाणी परिनिर्वाणासाठी जागा शोधली आहे का, ते स्थान आपण निश्चित केलं आहे का? त्यावर सारिपुत्त त्यांना सांगितले, मगध देशातील नालेक नावाच्या गावी माझा जन्म झाला होता आणि त्या घरात माझा जन्म झाला, ते घर अजूनही त्याच ठिकाणी आहे आणि ते माझे घर माझ्या परिनिर्वाणासाठी मी या ठिकाणी निवडले आहे. असं कोण म्हणते? सारिपुत्त तथागतांना म्हणत आहेत. बुद्ध म्हणाले, प्रिय सारिपुत्ता, तुला बरे वाटेल ते तू करावेस. बुद्धांच्या या चरणावर डोके ठेवून सारिपुत्तांनी आता मात्र बुद्धांच्या चरण कमलावर आपले मस्तक ठेवलेले आहे, आपले डोके या ठिकाणी ठेवलेले आहे. डोके ठेवून सारिपुत्त म्हणाला, आपल्या या चरणवंदनाच्या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेसाठी एक सहस्त्र कल्पापर्यंत मी पारमितांचा अभ्यास केला होता. माझी ही इच्छा आता सफल झाली आहे, त्यामुळे माझ्या आनंदाला आता पारावार उरलेला नाही. पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही, त्या अर्थी हीच आपली अंतिम भेट. माझ्या अपराधाबद्दल तथागतांनी मला क्षमा करावी, माझी अखेर आता समीप आली आहे. असं या ठिकाणी सारिपुत्त म्हणत आहे की बुद्धाच्या या चरणावर आपले डोके ठेवून त्या चरणवंदनाच्या प्रतिष्ठेचा एकमेव आशेसाठी, म्हणजे तथागतांच्या केवळ केवळ भेटीसाठी किंवा तथागतांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी मी बुद्धांची या ठिकाणी कितीतरी वाट पाहिली असती, किती दिलेलं आहे इथे, तर एक सहस्त्र कल्पापर्यंत मी बुद्धाची या ठिकाणी वाट पाहिली असती. कारण शेवटचं जे आहे त्यांच्या या चरण कमलावर, त्यांच्या या चरणावर माझं मस्तक ठेवून मला वंदन करण्यासाठी मी या ठिकाणी एका कल्पापर्यंत सुद्धा तथागतांची वाट पाहिली असती, असं या ठिकाणी सारिपुत्त म्हणत आहे. आणि सारिपुत्तांनी या ठिकाणी भगवंतांना वंदन करून बुद्धांना म्हणत आहेत की माझा पुनर्जन्मावर विश्वास नाही आणि त्या अर्थी हीच भगवंत आपली या ठिकाणी अंतिम भेट आहे. आणि माझ्या अपराधाबद्दल जर माझ्या हातातून काही अपराध घडले असतील तर अशा माझ्या अपराधाबद्दल तथागतांनी मला क्षमा करावी. माझी अखेर आता या ठिकाणी समीप आलेली आहे, माझे अखेरचे दिवस जे आहेत आता या ठिकाणी नजदीक आलेले आहेत. सारिपुत्त क्षमा करण्यासाठी काहीच उरलेले नाही. ज्यावेळेस सारिपुत्त या ठिकाणी क्षमा मागतात त्यावेळेस बुद्ध म्हणतात, हे सारिपुत्ता, जे क्षमा करण्यासाठी असं या ठिकाणी काहीही उरलेलं नाही. त्यावर बुद्ध म्हणाले, जेव्हा सारिपुत्त जाण्यासाठी या ठिकाणी उठला आणि तिथून या ठिकाणी मग सारिपुत्त जाण्यासाठी उठला, त्यावेळेस त्यांच्या सन्मानार्थ बुद्ध उठले आणि गंधकुटी विहाराच्या सज्जात जाऊन उभे राहिले. तेव्हा सारिपुत्त तथागतांना म्हणाला, जेव्हा आपले पहिले दर्शन घडले तेव्हा मला फार आनंद झाला होता. आता आपले दर्शन झाले आहे, त्यामुळे आता मात्र मला अत्य आनंद होत आहे, म्हणजे अतिशय आनंद झाला आहे. आपले हे शेवटचे दर्शन आहे हे मी जाणून आहे, पुन्हा आपले दर्शन होणार नाही. आपले दोन हात जोडून तथागताकडे, सारिपुत्ताने आपले दोन्ही हात असे बुद्धांना जोडलेले आहेत आणि दोन्ही हात जोडून तथागताकडे त्यांनी पाठ न करता, आता त्याला या गेटमधून बाहेर जायचं आहे, परंतु त्याने तथागताकडे पाठ करून त्या गेटकडे तोंड करून तो गेलेला नाही. तर तो कसा गेलेला आहे? आपले दोन्ही हात जोडून तथागताकडे पाठ न करता सारिपुत्त तिथून या ठिकाणी निघून गेलेला आहे. म्हणजे तसंच तसंच त्यांनी चेहरा जो आहे बुद्धाकडे आहे आणि पाठीमागे फिरत फिरत तो तसाच या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्यावर उपस्थित भिक्खून वर्गास बुद्ध म्हणाले, आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मागे जा. ज्येष्ठ बंधू जे आहेत सारिपुत्त आहेत आणि हे सारिपुत्त आणि मोदगलायन हे जे भगवान बुद्धाचे दोन बाहू होते, आता मात्र सारिपुत्त हे या ठिकाणी जात आहेत आणि सर्वांना या ठिकाणी भिक्खू संघांना भगवंत म्हणत आहेत की सारिपुत्त जे आहेत आपले ज्येष्ठ बंधूंच्या तुम्ही मागे जा. भिक्खू वर्ग प्रथमच तथागतांना सोडून सारिपुत्ता मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे आता मात्र जात आहे किंवा गेला आहे. सारिपुत्तांचे दहन संस्कार केले गेले व त्यांच्या अस्थी बुद्धापाशी नेल्या गेल्या. सारिपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यानंतर बुद्ध भिक्खूंना उद्देशून म्हणालेले आहेत, तो सर्वोच्च विद्वान होता. सारिपुत्त हा सर्वोच्च असा विद्वान होता. त्याच्यापाशी संग्रह वृत्तीचा लेशही नव्हता. तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत होती. भिक्खूंनो, त्याच्या अस्थिकडे ध्यान द्या. क्षमाशीलतेत तो पृथ्वी समान होता. कशाची उपमा दिलेली आहे सारिपुत्ताला? या पृथ्वीची उपमा दिलेली आहे. आणखी पृथ्वीची उपमा कुणाला दिलेली आहे? स्त्रियांना सुद्धा पृथ्वीची उपमा दिलेली आहे. कारण सहनशीलतेची जी बाब आहे ती महिलामध्ये खूप प्रमाणात असते आणि म्हणून महिलांना सुद्धा या ठिकाणी या धरतीची उपमा दिलेली आहे. बुद्धाने या ठिकाणी सारिपुत्ताला या सहनशीलतेच्या बाबतीमध्ये या धरतीची उपमा दिलेली आहे. बुद्ध या ठिकाणी भिक्खूंना म्हणतात, की हे भिक्खूंनो, या सारीपुत्ताच्या अस्थिकडे पहा आणि क्षमाशीलतेमध्ये सारिपुत्त मात्र या पृथ्वी समान होता. त्यानं आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नाही. त्याने आपल्या मनामध्ये क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नव्हता. कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. विकार वस्तेवर त्यांनी विजय मिळवला होता. आपल्यामध्ये जे काही विकार आहेत आणि हे विकार नष्ट करण्यामध्ये, या विकारावर दफन करण्यामध्ये या सारीपुत्ताने मात्र या विकारावर काय मिळवला होता? विजय मिळवला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती ही त्याच्या ठाई ठाई परिपूर्ण होती. त्याच सुमारास महामोगलयान राजगृहासमीप एकांत विहारात राहत होता. बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकरांनी त्याची हत्या केली. जो महामोदगलयान दोघं बुद्धाचे या ठिकाणी सारथी होते, म्हणजे भाऊ होते, दोन्ही हात होते, सारिपुत्त आणि मोदगलयान. आता सारीपुत्तांनी तर या ठिकाणी भगवान बुद्धाच्या आज्ञेनुसार, परवानगीनुसार त्यांनी आपल्या गावी जे आहे आपला या ठिकाणी देहत्याग केलेला आहे. आता मात्र मोदगलयान जो आहे, हा मोदगलयान जो समाधी म्हणजे साधनेमध्ये जो बसलेला आहे, साधनेमध्ये बसलेला असताना जे बुद्धांकडे म्हणजे बरेच असे बुद्धांचे काय होते, शत्रू होते. आणि या शत्रूंनी जो महामोदगलयान या साधनेमध्ये बसलेले असताना त्या सुमारास महामोगलयांना राजगृह समीप एका एकांत विहारात राहत असताना बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्यांनी या मोदगलयांची मात्र काय केली होती? हत्या केली होती. या महामोदगलयानांच्या दुःखद मृत्यूचे वृत्त बुद्धांना या ठिकाणी व्यतीत केलेले आहे, सांगितले गेलेले आहे. सारिपुत्त आणि महामोदगलयान हे त्यांचे प्रमुख असे या धम्मामधले शिष्य होते. त्यांना धम्म सेनापती असे म्हटले जात असे. सारिपुत्त आणि मोदगलयान काय म्हटलं जायचं? धम्म सेनापती असं म्हटलं जात असं. आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ते या उभयंतावर अवलंबून होते. आपल्या हयातीत झालेल्या त्यांच्या या निधनाने बुद्ध या ठिकाणी अधिकच व्यथित झाले होते. आता श्रावस्तीत राहण्यास त्यांना स्वारस्य या ठिकाणी उरलेलं नाही. आणि आता मात्र बुद्धांना हे जे काही दोन भिक्खू होते, हे दोन भिक्खू जे आहेत, चरत भिक्खू ये चारके बहुजन हिताय बहुजन सुखाय, अशा पद्धतीने या भिक्खूंचं आचरण होतं. आणि म्हणून हे दोन्हीचं या ठिकाणी ज्यांनी आपला देह या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मग ही जी बातमी या मोदगलयांची सुद्धा कानावर आल्यानंतर भगवान बुद्धांनी आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ते या दोन सारथीवर अर्थातच या उभयंतावर अवलंबून होते. परंतु आपल्या हयातीमध्ये म्हणजे भगवंताच्या या हयातीमध्ये झालेल्या त्यांच्या या दोघांच्या निधनाने बुद्ध मात्र या ठिकाणी अधिकच व्यथित झाले होते. आता मात्र बुद्ध म्हटलेले आहेत की आता मात्र या श्रावस्तीत राहण्यात त्यांना स्वारस्य या ठिकाणी उरलेलं नाही, कारण या श्रावस्ती नगरीमध्ये त्यांना आता राहण्यासाठी काहीही उरलं नाही आणि म्हणून तिथून निघण्याचे त्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि बुद्ध जे आहेत आता मात्र त्या श्रावस्ती नगरीमधून निघून गेलेले आहेत. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबूया. साधू साधू साधू. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. अरे यार, प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असी ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.